खान, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगाला देखणी, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगाला देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मैत्रिणींनो, माझे नाव कार्तिक आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, कादंबरीकार व शाहीर होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव, त्यांचे आईचे नाव वालुबाई असे होते. जाती, गरिबी आणि भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. केवळ 1.5 दिवसात त्यांनी शाळा सोडली. त्यांना पुढे खूप संघर्ष करावा लागला. निरक्षर असणाऱ्या अण्णाभाऊंनी खूप कडा काढल्या. लागली पोवाडे लिहून त्यांनी मराठी साहित्यात अढळ स्थान निर्माण केले. त्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्याच्या वाचा फोडल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.